श्री गुरुशरणम. श्री गणेश दत्त गुरुभ्यो नमः. श्री श्री गुरवे नमः. श्री देवदेवेश्वर संस्थान पुणे यांच्या वतीने सन 2025चा श्रीमंत नानासाहेब पेशवे धार्मिक, आध्यात्मिक आणि सामाजिक पुरस्कार Shri Vasudev निवासचे प्रधान विश्वस्त परमपूजनीय योगश्री शरद शास्त्री जोशी महाराज यांना रविवार दिनांक 2 फेब्रुवारी 2025 वसंत पंचमीच्या शुभदिनी माननीय डॉक्टर कल्याणीताई नामजोशी यांच्या हस्ते प्रदान करण्यात आला. परमपूजनीय श्री जोशी महाराज यांच्या कार्याचा परिचय आपण पाहूयात. धार्मिक, आध्यात्मिक आणि सामाजिक क्षेत्रांमध्ये आपण करीत असलेले नेतृत्व सर्वांना दिशादर्शक असून सर्वमान्य झालेले आहे. आपल्या या कार्याला शृंगेरी पीठ जगद्गुरू श्री श्री विधुशेखर भारती स्वामीजी यांनी आपले शुभाशीर्वाद दिले आहेत. तसेच जगद्गुरू श्री शंकराचार्य संकेश्वर पीठाकडून योग चूडामणी या पदवीने आपण गौरवांकित आहात.
श्रीमद शंकराचार्य पीठाकडून परमपूजनीय योगश्री शरदभाऊंचा सन्मान होतोय. महावस्त्र आणि सन्मानपत्र असं आचार्यांकडून प्रदान होत आहे. आपण सर्वांनी जय जयकार करूया. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. श्री सद्गुरु स्वामी महाराज की जय. सद्गुरुनाथ महाराज की जय. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त.
श्री नारायण कुटी संन्यास आश्रम देवास कडून महायोग प्रचारा प्रसाराबद्दल नारायण रत्न पुरस्कार, परमपूजनीय श्री गोविंद देवगिरी स्वामी यांच्या सुवर्ण महोत्सवात दत्त संप्रदायाचे आचार्य म्हणून गौरव आणि सन्मान झालेला आहे.
दत्त संप्रदाय के आप बहुत बड़े आचार्य भी हैं. दत्त संप्रदाय की उपासना पद्धति को जनसामान्य में रूढ़ करने वाले आप, आपके द्वारा जिस प्रकार से दत्त भक्ति और दत्त संप्रदाय का प्रचार होता है, उसके हेतु आपका ये सम्मान स्वामी जी के द्वारा हो रहा है.
श्री क्षेत्र शुकताल, संतश्रेष्ठ श्री ज्ञानेश्वर महाराज संस्थान, अखिल भारतीय कीर्तन प्रवचन कुलसंस्था अशा विविध संस्थांनी आपल्या कार्याची दखल घेतलेली आहे. प्रत्यक्ष दत्तावतारी परमहंस परिव्राजकाचार्य श्री वासुदेवानंद सरस्वती स्वामींचे लोकमंगल कल्याणकारी असे तब्बल 5500 पृष्ठांचे वाङ्मय जसेच्या तसे पुनर्प्रकाशित करण्याचे अत्यंत महत्त्वाचे कार्य आपण केले आहे. आपल्या प्रेरणेने श्री स्वामी महाराजांचे हे वाङ्मय इंग्रजी, कानडी, तेलुगू, तामिळ इत्यादी भाषेत प्रसिद्ध झाले आहे. बडोदा येथील श्री वासुदेवानंद सरस्वती स्वामी महाराज प्रबोधिनीचे आपण सक्रिय सदस्य आहात. पुणे विद्यापीठ आणि Shri Vasudev Niwas यांच्या संयुक्त विद्यमानाने श्री स्वामी महाराजांच्या समग्र साहित्याचे प्रकाशन परमहंस परिव्राजकाचार्य श्री गोविंद देवगिरी स्वामीजी आणि डॉक्टर विजय भटकर यांच्या हस्ते संपन्न झाले आहे. श्री स्वामी महाराजांच्या समग्र साहित्याचा शब्दकोश हा संशोधनपर प्रकल्प आपल्या मार्गदर्शनाखाली सुरू आहे. श्री गुरुदत्त योगासोबत शक्तिपात महायोग समाजाच्या सर्व स्तरापर्यंत पोहोचवण्याचे कार्य आपल्या हातून होत आहे. योग तपस्वी श्री काका महाराज ढेकणे यांच्या प्रेरणेतून आणि आपल्या परिश्रमातून वैश्विक महायोग संमेलन संपन्न झाले. यात डॉक्टर विजय भटकर यांच्यासह 120 देशांच्या प्रतिनिधींनी सहभाग नोंदवला होता. Shri Vasudev Niwas येथे प्रतिसप्ताह होणाऱ्या शिबिरातून तसेच मुंबई, नाशिक, तुळजापूर, कोल्हापूर, कोकण या महाराष्ट्रातील विविध शहरात आणि नर्मदापुरम, शृंगेरी येथील महायोग शिबिराद्वारे आपण मुमुक्षूंना नित्य मार्गदर्शन करीत आहात. संस्कृत भाषेतील उच्च पदवी काव्यतीर्थ आपण प्राप्त केली असून संस्कृत भाषेचे प्राध्यापक म्हणून कार्य केले आहे. याच पार्श्वभूमीवर संस्कृत वाग्वर्धिनी सभा, भारतीय दर्शन परिषद, विश्व संस्कृत प्रतिष्ठान वाराणसी ह्यांचे आपण संस्थापक सदस्य आहात. श्री गुरुगौरव दीक्षा शताब्दी 2020 ते 2025 अंतर्गत सामूहिक श्री सत्यदत्त पूजन, अनघा लक्ष्मी पूजन, श्री विष्णू सहस्रनाम स्तोत्रपाठ यांसह धार्मिक अनुष्ठानासह यागांचे नियोजन आपण करीत आहात. श्री क्षेत्र नृसिंहवाडी येथे श्री गुरुनिवास, तुळजापूर येथे सिद्धयोग साधक आश्रम, गरुडेश्वर येथील रमा गणेश साधक निवास, बेळगाव येथील शिवशक्ती मठ या वास्तू आपल्या कारकिर्दीमध्ये भाविकांच्या साधना उपासनेसाठी सहाय्यभूत ठरत आहेत.
श्री वामन निवास येथे रुग्णांच्या सेवेमध्ये विनामूल्य चिकित्सा आणि औषधोपचार सेवा देणारे योगीराज शुद्ध आयुर्वेद, दरवर्षी नामांकित गायक वादक यांच्या उपस्थितीमध्ये होणारा योगीराज संगीत महोत्सव आणि योगीराज भजनी मंडळाचे आपण प्रेरणा स्रोत आहात. आपले धार्मिक, आध्यात्मिक आणि सामाजिक कार्य ग्रंथलेखन आणि प्रकाशनाच्या द्वारे आज सर्व स्तरांवर पोहोचले आहे. संस्कृती स्वाध्याय, योग तपस्वी, Shri Vasudev Niwas त्रैमासिक यांसह 100हून अधिक ग्रंथांचे आपण प्रकाशक आहात. पाथेय, अद्वैत, संत हेच देव हे आपले ग्रंथ सद्भक्तांच्या नित्य वाचनात आहेत. दैनिक महाराष्ट्र टाइम्समध्ये सगुण निर्गुण आणि सुंदर ते ध्यान या सदरातून आपण वाचकांच्या नित्य भेटीला येता. 64 Yoginis and the Indian Government Parliament House हा आपला लेख टाइम्स ऑफ इंडियामध्ये प्रकाशित आहे. सामाजिक शिस्त, परिसर स्वच्छता याविषयी दैनिक पुढारीमध्ये आपले स्फुटलेखन प्रसिद्ध आहे. आधुनिक तंत्रज्ञानाच्या माध्यमातून वेद उपनिषद, श्रीमद आद्य शंकराचार्य व श्री स्वामी महाराज यांचे वाङ्मय, श्रीमद भागवत, महायोग अशा अनेक विषयांवर 400हून अधिक व्हिडिओ श्री वासुदेव निवासच्या यूट्यूब चॅनलवर उपलब्ध आहेत. अशा उत्तुंग कार्यक्षेत्र असलेल्या पूजनीय श्री महाराज, आपला जन्म अंबरीश वरद भगवंताच्या बार्शी नगरीमध्ये झाल्यामुळे भगवंताचा शेजार हा लहानपणापासूनच आपल्याला लाभला. पितामह पंडित प्रल्हाद शास्त्री जोशी तसेच पिताश्री पंडित दादाशास्त्री जोशी यांच्याकडून आपल्याला श्रीमद भागवताचा वारसा लाभला. श्रीमद भागवताची तसेच भगवंत मंदिरात येणाऱ्या अनेक संत, सत्पुरुष, विद्वानांची सेवा करण्याचे महत्भाग्य जोशी कुटुंबाला लाभले. विशेष उल्लेखनीय म्हणजे योगीराज सद्गुरू श्री गुळवणी महाराजांची अखंड कृपा या घराण्याला लाभली. परमहंस परिव्राजकाचार्य श्री वासुदेवानंद सरस्वती स्वामी महाराज यांच्याकडून दत्त संप्रदाय आणि परमहंस परिव्राजकाचार्य श्री लोकनाथ तीर्थ स्वामी महाराज यांच्याकडून शक्तिपात महायोग असा प्रयागराज म्हणजे सद्गुरू श्री गुळवणी महाराज आणि या प्रयागराजामध्ये पहिले दीक्षारूपी अमृतस्नान केले ते याच कुटुंबातील सौभाग्यवती गोपिकाबाई प्रल्हाद शास्त्री जोशी यांनी. सद्गुरू श्री गुळवणी महाराजांच्या पहिल्या अनुग्रहित सौ गोपिकाबाई या श्री जोशी महाराज यांच्या आजी होत. पुढे स्वतः आपल्याला वयाच्या 11व्या वर्षी सद्गुरू श्री गुळवणी महाराज यांच्याकडून स्पर्शपूर्वक शक्तिपात कृपादान लाभले.
तरुण वयातच सद्गुरू श्री गुळवणी महाराजांचे उत्तराधिकारी ब्रह्मश्री दत्त महाराज कवीश्वर यांच्याकडून मंत्रदीक्षा प्राप्त झाली आणि कवीश्वर महाराजांच्या आदेशानेच आपण श्री क्षेत्र गाणगापूर येथे तब्बल 37 वर्षे भागवत सप्ताह केले. परमपूजनीय श्री दत्त महाराजांनंतर पीठासीन झालेले योग तपस्वी श्री नारायण काका ढेकणे महाराज यांचा दीर्घ सहवास आपल्याला लाभला आणि श्री काका महाराज यांच्याकडून शक्तिपात दीक्षाधिकार मिळून प्रधान विश्वस्त या नात्याने श्री वासुदेव निवासची कार्यधुरा आपल्या खांद्यावर आली. याचे समर्थपणे संवाहन करीत श्री वासुदेव निवासचे कार्य आपण समाजगंगेच्या तळाशी आणि आकाशाच्या उंचीवर नेऊन ठेवले आहे. श्रीमंत नानासाहेब पेशवे धार्मिक, आध्यात्मिक आणि सामाजिक पुरस्काराच्या निमित्ताने आपल्या कार्याचा गौरव होताना सर्वांना मनस्वी आनंद होत आहे. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त.
दिसू लागला जवळी मंगल विश्वाचा वैभव काल. दिसू लागला.